गोंदी पोलिसांच्या माध्यमातून ताटातूट झालेल्या मनोरुग्णाला मिळाला कुटुंबाचा आधार. मुलं चोरून नेणारा चोरटा म्हणून नागरिकांनी एका परप्रांतीयाला पोलिसाच्या स्वाधीन केलं होतं, परंतु पोलिसांनी केलेल्या तपासात तो मनोरुग्ण असल्याचं समोर आलं. त्यामुळे गोंदी सदरील मनोरुग्णाच्या नातेवाईकाचा शोध घेऊन आज सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता मनोरुग्णाला नातेवाईकांच्या स्वाधीन केलं. त्यामुळे मनोरुग्णाला कुटुंबियांचा आधार मिळाला. मागील 18 महिन्यापासून ओरिसा येथून बेपत्ता असलेल्या मनोरुग्णाला गोंदी पोलीस स्थानिक गुन्हे शाखा पोलीस आणि आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्राच्या वतीने आज त्याच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलंय. विशेष म्हणजे लहान मुले पळविणारा व्यक्ती या अफवेतून शहागड येथील नागरिकांनी पकडून त्याला गोंदी पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. मात्र गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांच्या विशेष प्रयत्नातून ही व्यक्ती अखेर त्याच्या कुटुंबियांकडे परत गेली. 2 दिवसापूर्वी शहागड येथील लहान मुलांना पळविणारा माणूस म्हणून तेथील नागरिकांनी एका व्यक्तीला ताब्यात घेऊन पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. मात्र पोलिसांनी चौकशी केल्यानंतर संबंधित व्यक्ती ही मनोरुग्ण असून ती ओडिसा येथील असल्याचं समोर आलंय. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी ओरिसा येथील पोलिसांशी संपर्क साधला. ओरिसा येथील पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांशी संपर्क साधून दिल्यानंतर या मनोरुग्णाला जालना येथील आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र येथे दाखल करण्यात आलं. विशेष म्हणजे या निवारा केंद्रात असतानाही त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आज दुपारी गोंदी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी पद्मने, स्थानिक गुन्हे शाखेचे रामप्रसाद पहुरे, सतीश श्रीवास यांनी आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र येथे धाव घेतली. त्यानंतर मनोरुग्ण असलेला मंगू बसंतिया याला त्याचे काका आणि भावाच्या स्वाधीन करण्यात आलं. यावेळी आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्राचे संचालक अरुण सरदार आणि वैशाली सरदार यांनी देखील उपस्थिती होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
महीना से सर ये मिसिंग था। मैं बहुत ढूंढा हूँ गांव में, उड़ीसा में बहुत, वो फेसबुक, व्हाट्सअप सबसे शेयर किया हूँ, कोई मिला नहीं मेरे को। बहुत पैसा भी बर्बाद करके उसको ढूंढा हूँ, नहीं मिला। मैं वो छोड़ दिया। वो 10 महीना खोजने का बाद और नहीं खोजा उसको। पैसा भी मेरा ख़त्म हो गया, मेरा पास भी पैसा नहीं है। बहुत ही कर्जा कर दिया खोजने के लिए भी उसको, पेट्रोल डाल के वो गाड़ी दूसरा वाला को बुला के बहुत कर्जा कर दिया। उसका बाद महाराष्ट्र पुलिस मेरे को ढूंढ के दिया, मेरे को भाई को, मेरा भाई को ढूंढ के दिया और मेरे को बहुत अच्छा लगा है। मैं महाराष्ट्र पुलिस से बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और मेरा नाम बुधिया बसंतिया है। मेरा बाबा बाबा का डेथ हो गया, वो मेरा भाई को भी पता नहीं है। वो मेरा भाई आने का बाद में मेरा बाबा का डेथ हो गया। मेरा भाई की भी मालूम नहीं है, बाबा मर गया बोल के मेरा भाई को मालूम नहीं है।
और महाराष्ट्र पुलिस से बहुत बहुत धन्यवाद, मेरे को दोबारा मेरा भाई को दिया है। मैं कभी सोचा नहीं था मेरा भाई जिंदा है कि मर गया। मैं सब लोग को बोल रहा था मर गया है बोल के, मतलब जिंदा है। महाराष्ट्र पुलिस मेरा जिंदा मेरा भाई को दिया मेरे को, बहुत बहुत धन्यवाद।
सर, आता याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे मंगू बसंतिया, हा मूळचा राहणारा खमोगा गाव आहे त्याचं, थालापारा डिस्ट्रिक्टमध्ये आहे. तर याच्यामध्ये हा ज्या दिवशी गोंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागच्या शुक्रवारी एका लहान मुलाला पळून घेऊन जात आहे, अशा म्हणजे याच्यामध्ये त्याला पकडून आणलं होतं पोलीस स्टेशनमध्ये. आणि त्याच्यानंतर आम्ही याची चौकशी करत असताना हा थोडा मानसिकरित्या थोडा वेगळ्या प्रकारचा वाटला. तर त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे इन्चार्ज सपोनी खांडेकर साहेब यांनी ओडिसा येथील अधिकाऱ्यांशी चर्चा करून आणि त्याच्यानंतर त्याला व्हिडिओ कॉलवर संपर्क करून, कारण त्याची भाषा समजून येत नव्हती आम्हाला, त्याला मराठी कळत नव्हती आणि हिंदीसुद्धा समजत नव्हती. तर त्या अनुषंगाने त्यांनी माहिती घेतली असता तर त्याच्यामध्ये हा खमोगा गावचा असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर तिथल्या पोलिसांनी त्याचा घरच्याचा पत्ता काढून त्याचा भाऊ जो बुधिया आहे आपल्या समक्ष आत्ता आलेला, तर त्याची माहिती घेऊन त्याचा मोबाईल नंबर देऊन आम्हाला दिला. त्यानंतर आम्ही त्याचा संपर्क केला त्याच्याशी आणि त्यांना येण्यासाठी आता 2 दिवस कालावधी राहिला लागला. तर दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी त्याचे जे मेडिकल ट्रीटमेंटचं कागदपत्र आहे तर ते आम्हाला व्हॉट्सअप केलं होतं आणि व्हॉट्सअप आधार कार्डसुद्धा व्हॉट्सअप केलं होतं. तर त्याच्या आधारे मग आम्ही इथे निराधार गृहामध्ये सरांच्या मदतीने आणि मॅडमच्या मदतीने इथे त्यांना दाखल केलं होतं. इथे आश्रय दिल्यानंतर तो इथे पळून जाण्याचा प्रयत्न केला सकाळी. तर त्याच्यामध्ये वरिष्ठ श्री खांडेकर साहेब यांनी SP सरांना, ॲडिशनल SP सरांना माहिती दिली. त्यांच्या प्रयत्नातून व LCBचे मान्य श्री PI Pankaj Jadhav साहेब यांच्या मदतीने त्यांचा स्टाफ आणि आम्ही आज रोजी मग त्याचा शोध घेतला असता तो मिळून आलेला आहे. आणि जो त्याचा भाऊ आलेला आहे बुधिया, हा त्यांच्या आता ताब्यात देत आहे. ही प्रोसिजर पार पडते. तर याच्यातून एकंदरीत हे एकदम चांगलं वाटत आहे, कारण की एक मागच्या 18 महिन्यापासून जवळपास तिथे 27 जुलै 2023ला हा मिसिंग आहे. तिथे पातुरा पोलीस स्टेशन आहे त्या त्या भागामध्ये ओडिसामधलं, तर तिथं ते मिसिंग दाखल आहे तिथे. तर हा आता मागच्या 18 महिन्यापासून त्याच्या भावाला विचारपूस केली तर मागच्या 18 महिन्यापासून तो मिळून येत नव्हता, तर तो मिळून आलेला आहे. ते खुश आहेत आणि आम्हाला पण एक प्रकारे त्यांना मिळून दिल्याबद्दल आम्हाला एक त्याचं समाधान आहे.